SPN news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महादेवनगर वृक्षतोड जळीत प्रकरण, चिमुकल्या 1.5 वर्षीय भावेशचा देखील उपचारादरम्यान मृत्यू. सविस्तर वृत्त असे, मागील महिन्यात सातपूरच्या महादेवनगर परिसरात मनपा प्रशासनातर्फे वृक्षतोड करण्यात येत होती. त्याचवेळी त्या ठिकाणी पेट्रोलचा भडका झाल्याने 5 जण गंभीर जखमी झाले होते आणि भाजले होते. त्यापैकी 4 जणांचा उपचारादरम्यान मुंबई येथे मृत्यू झाल्याची घटना घडली होती. काल दिनांक 27 ऑक्टोबर रोजी 1.5 वर्षीय भावेशचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. प्रशासन संबंधित ठेकेदारांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करेल काय, हे बघणे आता तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.